निलेश शिंदे फाऊंडेशन आणि हर्ष आयु यांच्या माध्यमातून स्किन आणि हेअर या आयुर्वेदिक ट्रीटमेंटचं आयोजन प्रभाग क्रमांक 91चे शाखा प्रमुख आणि सुरेश काळे तसेच विभाग प्रमुख गवस साहेब विष्णू गवस आणि आमचे सामाजिक संस्थेचे सहयोग सामाजिक संस्थेचे विजय भोसले यांच्या माध्यमातून आपण हा उपक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मुळात कसे आजच्या युगामध्ये सगळे ॲलोपॅथी प्रॅक्टिस जास्ती करतात आणि आपला भारतामध्ये आयुर्वेद हा जुन्या अनेक वर्षापासून म्हणजे खूप वर्षापासून आपल्याकडे आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट आपल्या इथं करण्यात येतोय. आपण जसं जसं ॲलोपॅथीचा प्रभाव वाढत गेला तसं तसं आयुर्वेदिकाचा प्रभाव कमी झाला. पण आज आयुर्वेदिकाच्या माध्यमातून जे आयुर्वेद आणि नवीन टेक्नॉलॉजी असा दोन्ही चांगलं समन्वय साधून आज नव्याने आयुर्वेदाकडे आज भारत सरकार असेल किंवा आपले महाराष्ट्र शासन असेल हे आयुर्वेदाला जास्ती प्रमोट करण्याचं काम करतात. त्याच्या माध्यमातून आज अनेक असे डॉक्टर्स या ठिकाणी आयुर्वेदामध्ये चांगले अशी कामगिरी करतात. आहे स्किन आणि ह्या हेअर लॉसच्या संदर्भामध्ये आता हा शिबिर या ठिकाणी आयोजन केलेला आहे. ह्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असंच या ठिकाणी विनंती करतो. मला वाटतं सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने गेले एक महिन्याभरापासून आम्ही असे वेगवेगळे उपक्रम करतोय या वॉर्डामध्ये किंवा या शहराच्या दृष्टिकोनातून. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही जो व्यसनमुक्तीचा जो कार्यक्रम आहे एक महिन्यापासून आम्ही सातत्याने तो करतोय. साधारण एक 200-250 लोकांना व्यसनापासून मुक्ती देण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर भवाळे आणि त्यांच्या सगळ्या टीम आणि सगळ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तोच एक भाग म्हणून आता एक नवीन स्किन आणि हेअर महिलांसाठी आणि जे ज्यांच्या ह्याच्या चेहऱ्यावर किंवा असा डाग येतात त्या अशांना जर ट्रीटमेंट करायची असेल तर आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण करता येईल असंच या ठिकाणी डॉक्टर यांच्या भदाणे मॅडम यांच्या माध्यमातून आपण करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर हर्षदा भदाणे. मी आयुर्वेद स्किन आणि हेअर स्पेशलिस्ट असं म्हणून आज इथे शिबिर घेत आहे. तर आपला मेन मोटो आहे सर्वांपर्यंत आयुर्वेद पोचणं आणि छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा किंवा आयुर्वेदचा वापर करून आपण आपलं आयुष्य कसं स्ट्रॉंगली छान आपलं जे सौंदर्य आहे ते कसं टिकवू शकतो आणि झालेल्या स्किन डिसिजेससाठी आयुर्वेद उपचार घेऊन तुम्ही कसे बरे होऊ शकतात हा एवढाच एक मोटो आहे. तुमच्या सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवणं हा एकच मोटो आहे आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला आहे. त्यात निलेश दादांचा खूप छान सपोर्ट आहे, त्यामुळे खरंच thank you. उपचारासाठी आयुर्वेद आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. जसं हा स्किन अनालायझर आहे, तर याचा वापर करून तुम्हाला केसांचं किंवा स्किनचं जे प्रॉब्लेम आहे ते किती लेवलला आहे, त्यातनं काही स्त्राव येत आहेत का, रक्त आहे, पू आहे किंवा त्यातनं काही दुसरं कृमी वगैरे असतील तर ते कृमी कशा दिसत आहेत का नाही आहेत, तर त्याचा आपण एक त्याच्या थ्रू आपल्याला लक्षात येतं आणि त्यानुसार मग आपल्याला ट्रीटमेंट प्लॅन करता येते. त्यामुळे हे एक छोटासा एक उपक्रम आहे.
निलेश शिंदे फाऊंडेशन, सहयोग सामाजिक संस्था तसेच प्रभाग क्रमांक 91 जरीमरी नगर आयोजित केस आणि त्वचा यावर आज डॉक्टर भदाणे मॅडम यांचं एक असं महत्त्वाचं असं शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. तरी प्रभागातील ज्याही कुठल्या व्यक्तींना किंवा नागरिकांना त्वचेच्या संदर्भात, केसांच्या संदर्भात ज्या काही समस्या असतील त्यांनी इथे येऊन त्यांचे स्वतः समस्येचे निराकरण करून घ्यायचे आहे. तसेच प्रभाग क्रमांक 91च्या मी शिवसेना शाखेच्या वतीने आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी विष्णू गवस साहेब, अभिषेक बने, तसेच चौबे अंकल, निकम मामा, त्याच पद्धतीने सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने येथे उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
निलेश शिंदे फाऊंडेशन आणि हर्षयू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे केस आणि त्वचा यांचे तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तर ही संपूर्ण जी उपचार पद्धत आहे ही आयुर्वेदिक पद्धतीनुसार करण्यात येणार आहे. म्हणजे आजकाल जो ॲलोपॅथीचा जो वापर जास्त प्रमाणात होत आहे त्या ॲलोपॅथीमुळे त्या ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून आयुर्वेदाचे महत्त्व लोकांना कळावं, लोकांना समजावं की त्याचे साईड इफेक्ट काही नाही आहे आणि गुण पण त्याचा लवकर येत आहे. कारण आज जगामध्ये आयुर्वेदिकला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खूप ठिकाणी आज आयुर्वेदाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आयुर्वेदाचा वापर होत आहे. म्हणून या उद्देशाने आम्ही इथं आज केस आणि त्वचा याचं शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. खूप लोकांचा इथं प्रतिसाद लाभत आहे, खूप लोक इथं आलेले आहेत आणि या उपचार संधीचा लोकांनी लाभ घ्यावा हेच मी लोकांना आवाहन करत आहे.